निपाणी तालुक्यातील हंचिनाळ येथील बुद्धविहार येथे बुद्ध जयंतीचं औचित्य साधून रविवार दिनांक अठरा रोजी तथागत भगवान गौतम बुद्ध व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मूर्ती प्रतिष्ठापना कार्यक्रम व धम्म परिषदेचं आयोजन करण्यात आलं आहे. हा धम्म सोहळा भिक्खू संघाच्या दिव्य सानिध्यात होणार असून या कार्यक्रमाला बेळगाव जिल्ह्याचे पालकमंत्री सतीश जारकीहोळी, खासदार प्रियांका जारकीहोळी, महाराष्ट्राचे वैद्यकीय शिक्षण हस शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ, आमदार शशिकला जोल्ले, माजी मंत्री वीरकुमार पाटील, युवा नेते उत्तम पाटील, मलेश चौगुले, बेळगाव जिल्हा दलित नेते रिपब्लिकन पक्षाचे जिल्हाध्यक्ष उत्तम कांगळे उत्तम कांबळे, कागल नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष प्रकाश गाडेकर, अजित कांबळे, नगरसेवक विवेक लोटे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित राहणार असल्याची माहिती संयोजकांच्याकडून देण्यात आली आहे. सदर कार्यक्रम दोन सत्रात होणार असून सकाळच्या सत्रात बुद्ध व आंबेडकर मूर्तीची मिरवणूक व प्रतिष्ठापना होणार आहे, तर दुसऱ्या सत्रात प्रमुख मान्यवरांचं मनोगत व धम्मदीक्षा कार्यक्रम संपन्न होणार आहे. तर या कार्यक्रमाला निपाणी भागातील समाजबांधवांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी असं आवाहन संयोजकांनी केलं आहे. मराठी एस न्यूजसाठी कागलहून प्रशांत दळवी.